तर मंडळी देवगडच्या सी एन जी पंपवर हैसर भजीवालो वडापाव आलो, तुका भजी मिळाली, गरमागरम भजी. तर आता ही खातो आणि बघ. तर मंडळी आम्ही फायनली जामसंडे दिर्बादेवी मंदिरात पोचलो. हडपीडच्या स्वामींच्या मठात जाऊन येलो. खूप मस्त मठ असा, तुम्ही नक्की देवगडाक जात असास तर हयसून जात असास तर नक्की भेट द्या. बोनसाय केळी, कुठचा रतांबा? हा रतांबा आहे, रतांबा, नारळाची झाडं, हे सगळे आंबे आहेत.
मुंबईत गेलात का?
हे बघ बाबू.
कमळं मस्त. नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचं स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. आम्ही आता देवगडाक चाललो दिर्बादेवीचं दर्शन घेऊ आणि आता सकाळचे अकरा वाजले असत. मस्त वातावरण झाला पावसाचा, वरती तुम्ही बघू शकतास मस्त ढग इले असत. आणि आता निघालो, ऑलरेडी लेट झालो पण अजून ऊन नाही आज. तर आता देवगडात काय परिस्थिती आहे बघूया आणि आंब्याची परिस्थिती बघूया, काय कंडिशन आहे, काय किंमत असा, आंबे असत की नाही ताव बघूया आणि खय काय फिरूक मिळता ता बघूया. चला आता निघूया देवगडात जाऊ. तर मंडळी आपण आता वागद्यातसून बाहेर पडलो, कणकवलीक जातो. तर ह्यो रस्तो आमचो गावातलो रस्तो असा, आमरडकडे जाणारो, आमरड कणकवली कनेक्ट करणारो. तर आता आपण हैसून बाहेर पडूया आणि मुंबई गोवा हायवेक लागूया. तर मंडळी आता आपण देवगडच्या जवळ पोचत इलो. देवगडच्या जवळ पोचत इलो याची खून म्हणजे तुमका चिऱ्याचा बांधकाम दिसतला, घरा, त्यानंतर गडगे, हे सगळे तुमका पक्क्या चिऱ्याचे बांधले बांधलेले दिसतले. तर हैसर आपण बघतो की आजूबाजूक सगळा आता चिऱ्याचा, म्हणजे देवगड म्हणजे चिऱ्याची जमीन असा, तर त्याच्यामुळे तुमका आजूबाजूक जा दिसता सगळ्या चिरे असत. आणि ह्यो रस्तो बघा तुम्ही, एकदम सरळ रस्तो असा, हैसून आपण बघतो एकदम सरळ रस्तो दिसता, मस्त वाटतं एकदम. तुम्ही कोकणात इलास ना तर असे काय काय रस्ते असतात ना जे बघूक आणि गाडी चालूक एकदम मस्त असत. तर आता आपण हैसून देवगडमध्ये आतमध्ये जाऊया आणि बघूया परिस्थिती काय आहे. मागे थोडं पाऊस मिळालेलो, आता पुढे काय पाऊस दिसणार नाही, तर बघूया आता पुढे काय कंडिशन आहे. मंडळी हैसर देवगडच्या सी एन जी पेट्रोल पंपवर पोचलो. तर हैसर वडापाव आलो असा, ग्रॅज्युएट वडापाव लिहिला आणि थंयसर गाई इल्यात वडापाव खाऊक. कुठे गेली ती? गेली ती?
नाही, ती गाडीच्या पुढे आहे जरा,
हां,
ग्रे कलरच्या गाडीच्या पुढे.
तर या पोराच्या पाठी लागल्यात वडापावसाठी.
हा बघा, मध्येच आला, उभा राहिला.
कुळा खोळकुळा आता गायब झाला.
आता एक काढली आहे.
ते दोघ जण आले आता.
याच्या पाठी लागली होती गाय.
बाटो बाहेर टाकतो. हम्म.
हम्म, खाऊक टाकलं तिका. गाड्या हलतच नाही त्या मायला. तर मंडळी देवगडच्या सी एन जी पंपवर हैसर भजी वालवा, वडापाव वालवा, लय गर्दी असा बाबा. आत्ता आमका भजी मिळाली, गरमागरम भजी. आता ही खातो आणि बघतो कशी आहे. गरमागरम भजी हा. हा? मस्त, पण लय लाईन लावची लागता आणि हैसर गाडी हलत नाही, तवसर भजी खाऊन घेऊया आपण. चला.
You have a call.
तर मंडळी आता एक तास लागलो गॅस भरूक, एक तासानंतर गॅस भरून झालो. आता आम्ही हैसून निघालो, पुढे देवगडात जाऊ, तासभर लागता. कोकणात सी एन जी अजून होक होय. चला. तर मंडळी आता आपण देवगड जामसंडेमध्ये इलो, म्हणजे दिरबादेवीच्या दर्शनाक इलो. हैसर थोडंसं पाऊस मिळालो आमका आणि आता आपण पुढे मंदिरात जाऊया आणि दिरबादेवीचं दर्शन घेऊया. चला. तर मंडळी आम्ही फायनली जामसंडे दिरबादेवी मंदिरात पोचलो. हैसर ओटी भरूची असा, ती ओटी भरून मागे पुढे जाऊया. छान मंदिर आहे, आधी आपण व्हिडिओ बनवलो. हैसर पाय धुवूया आणि मागे मंदिरात जाऊया. हैसर गणपतीचा मंदिर आहे, या रामेश्वराचा असा आणि त्या दिरबादेवीचा असा. काका रामेश्वराचं मंदिर, पालखी, देव, गणपती मंदिर, आदिनाथ.
मंदिराच्या बाहेरचो आवार, पाऊस पडून गेला. होळीचा खांब आणि मंदिर. आता मंडळी आता आम्ही देवगडातसून इलो. देवगडात काय आंबे येत नाही, देवगडातले सगळे आंबे संपले. आता आम्ही रिटर्न वागद्याक जातो. तर हयसर नर्सरी असा, थंयसर जाऊया शिरगावमध्ये. थंयसर नर्सरीत बघूया झाडं वगैरे घेऊची असत ती घेऊया, बघूया काय काय मिळता.
आंबा बघ भरलं.
आयला इतक्या लगेच मोहर पण आला, कसा काय हा? दुर्वा आहे बघ,
आंबे लागले, आंबे लागले बघ, हे बघ, हे बघ.
कसले आंबे ते नक्की आंबे लागले, मोहर इलो आता हयसर.
तुला कंटाळा आला, कंटाळा.
इसको रस्सी लगा ना. काय होईल?
उंच वाढणार ते झाडच लागते ते. वायर आणि राहिला लाईट.
हे बघ बाबू,
कमळ मस्त आहे.
कमी राजा,
लोटस.
हा हा कमी उंचीचा पण मंडळी हैसर तर मजबूत झाडं असत आंब्याची, तर जबरदस्त काय काय व्हरायटी बघूक मिळता.
कमी उंचीचा घेऊया.
नारळाची पण व्हरायटी खूप सारी असा. आता बघूया काय काय बघा, कुठच्या कुठच्या जातीचे आंबे बघूक मिळतात. बोनसाय केळी, कुठचा रतांबा? हा रतांबा आहे, हे
मुंबईत गेलात का?
हा रतांबा.
रतांबा, नारळाची झाडं, हे सगळे आंबे असतात. आता खायचे आंबे आहेत ते माहीत नाही, आता तो माणूस येता ते इल्यानंतर सांगते. हे कसलं झाड आहे आई?
हे कसलं माहिती नाही.
काय कळत नाही बाबा. आंब्याच्या खूप व्हरायटी आहेत मजबूत, आता बघूया. माड पण मोठे आहेत का, म्हणजे बऱ्यापैकी म्हणजे नेणार टेम्पोतनं न्यावे लागतील.
हम्म, नको आम.
तर मंडळी आता संध्याकाळ होऊ केली, काहीतरी खाऊ कोया, कारण की बारको झोपतलो लवकर आणि आमका भूक लागली. आता आम्ही हैसर आता एक मध्येच हॉटेल दिसला, एक चौक म्हणजे चौकी होती पोलिसांची देवगडमधून कणकवली घेताना, तर थैसर आम्ही एक हॉटेल दिसला, थैसर थांबलो, थैसर काहीतरी खाऊया आणि पुढे जाऊया. तर मंडळी हैसर आता मिसळपाव, अरे वा नागडा मिसळपाव इली हा. आई पप्पा मिसळपाव खातात आणि वड कट वडाव घेतलं, बघूया कसं असा. तर चला मंडळी आता नाश्ता करून निघालो आम्ही. फिरून फिरून परिस्थिती बिकट असा. हा आंबोळी पार्सल घेतलं आणि मिसळपाव खूप छान असा यांच्याकडे. तर तुम्ही कधी देवगडमधून कणकवलीत जात असाल तर तुम्ही नक्की थांबू शकता, तावडे हॉटेल रेस्टॉरंट. तर आता कणकवलीत निघालो, कणकवलीत जाऊया, घरात जाऊया. चला सहा वाजले.
तर मंडळी आता आम्ही हडपीडच्या श्री स्वामी समर्थांच्या मठात इलो. दरवेळी हैसून पासॉन होतो आणि विचार करतो की आपण जाऊया, पण आज लेट झालो, पुढच्या वेळी जाऊया असा नेहमी होता. पण आज आम्ही ठरवलं की आज आपण या मठात जाऊया आणि स्वामींचं दर्शन घेऊया आणि त्यानिमित्ताने तुमका यो मठ बघूक मिळतलो. तर आता चला आपण मठात जाऊया आणि श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेऊया. तर मंडळी आता आम्ही हडपीडच्या स्वामींच्या मठात जाऊन इलो. खूप मस्त मठ असा, तुम्ही नक्की देवगडाक जात असास किंवा इथून जात असास तर नक्की भेट द्या. जबरदस्त मठ असा. आतमध्ये शूटिंग करूक अलाउड नाही, त्याच्यामुळे मी काय व्हिडिओ घेऊ शकले नाही. तर हे दत्त महाराजांची मस्त मूर्ती आहे, स्वामींची मूर्ती आहे. बाहेर याचा शूट घेऊ शकता, त्याच्यामुळे घेतलाय. यो रस्तो देवगड माल देवगड कणकवली. तर थंयसून तुम्ही जातानाच तुमका या म स्वामींचो मठ मिळत. आणि बाकी गुरुवारचो भंडारो असता थंयसर पार्क. हां, आणि आज गुरुवारच असा, आज पार्किंग करूक जागा चांगली असा, छान मंदिर असा. तुम्ही नक्की भेट द्या जर जात असास हैसून, खूप छान वाटतला तुमका, मन प्रसन्न झाला येऊन. आता आपण हैसून निघूया आणि कणकवलीक जाऊया घरात. चला चला तर मंडळी आता आपण देवगडवरसून घराक जाऊक निघालो, म्हणजे आपल्या वागदे कणकवलीक. आणि देवगडच्या दिर्बादेवीचा दर्शन घेतलं मस्त आणि येता येता योगायोगाने स्वामींचा दर्शन झाला. तर आजचा दिवस एकदम छान होतो, पाऊसमध्ये येऊन जाऊन होतो आणि रस्तो एकदम मुंबई गोवाचो हायवे एकदम मस्त असा. तर मंडळी ह्यो व्हिडिओ हयच मुंबई गोवावर मस्तपैकी या संध्याकाळच्या आकाशाच्या खाली संपवूया. आणि ह्यो व्हिडिओ जर तुमका आवडलो असा त्या व्हिडिओक नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. आणि बाजूला असलेले बेल बटन दाबा की जेणेकरून तुमका आमचे नवीन नवीन व्हिडिओ रील्स वगैरे येतील ते बघूक मिळतील. तर चला आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.